आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
मूर्तिजापूर शहरास पाणीपुरवठा करणारी पाण्याची टाकी सलाईनवर. शहराला पाणीपुरवठा करणारी गोयंका नगरस्थित पाण्याच्या टाकीचे दुरावस्था झाली असून त्यातून काही ठिकाणाहून पाणी गळती होऊन हजारो लिटर पाणी वाया जात आहे. या पाण्याच्या जलकुंभास अक्षरशः तडे गेले असून धोक्याची घंटा देत आहेत. त्यामुळे या परिसरातील नागरिक धास्तावले असून कधीही मोठा अपघात होण्याचा धोका निर्माण झाला आहे. मूर्तिजापूर शहर हे अकोला जिल्ह्यातील प्रमुख तालुक्याचं ठिकाण असून शहराची लोकसंख्या 50,000 इतकी आहे. शहरास पाणीपुरवठा करणारी पाण्याची टाकी हे 40 ते 50 वर्षापूर्वी बांधण्यात आली असून सध्या ही पाण्याची टाकी जीर्ण झाली आहे. ठिकठिकाणी पाण्याच्या टाकीला भेगा पडल्या असून टाकीच्या काही भागांच्या सिमेंटचे पोपडेही पडण्यास सुरुवात झाली आहे. पाण्याच्या टाकीवर जाणाऱ्या शिड्या, पायऱ्या पडझड झाल्या असल्याचं चित्र दिसत आहे. मूर्तिजापूर नगर परिषदेच्या वतीने जीवन प्राधिकरण विभाग अंतर्गत येत असलेल्या पाण्याच्या टाकीचं बांधकाम गेल्या 40 ते 50 वर्षापूर्वी करण्यात आले आहे. मूर्तिजापूर शहरास पाणी पुरवठा करणारी ही एकमेव टाकी असून याची दयनीय अवस्था झाली आहे. एकीकडे स्वच्छतेचे ज्ञान शिकवणारेच नागरिकांच्या आरोग्याशी खेळ खेळत असल्याचं दिसून येत असून लोकप्रतिनिधी अथवा जिल्ह्याचे पालकमंत्री व जिल्हाधिकाऱ्यांनी या गांभीर्याची तातडीने दखल घेऊन नागरिकांचा प्रश्न सोडवण्याची मागणी सर्वदूरून होत आहे.
पाण्याची समस्या, पाणी तुमच्या इकडे किती दिवस येतात? सगळ्यात पहिले तुमचं नाव सांगा.
माझं नाव रवी बाळकृष्ण वाघपंजर. मी स्टेशन विभागला राहतो. मला पाणी जे आहे पिण्याचे ते 15 दिवस, 8 दिवस, 10 दिवस आड पाणी येते.
पाण्या संदर्भात आणखीन काय सांगाल समस्या पाण्याच्या?
पाणी हे गढूळ येते, त्यामुळे शरीरास हानिकारक आहे आणि त्यामुळे उलट्या, जुलाब, लेकराची तब्येत खराब वगैरे होतात. तुम्ही जर बघितलं पाण्याच्या टाकीला जाऊन, महाराष्ट्र जीवन प्राधिकरणनी जे पाण्याची टाकी बांधलेली आहे त्यामध्ये कमीत कमी 15 ते 20 वर्षापासून स्वच्छ करण्यात आली नाही. त्याच्यामध्ये खड्ड्या पडेलात, पुड्या पडेलात, गाळ आहे. लाखो करोडो खर्च करून पण लोकांना प्रदूषित पाणी मिळत आहे. त्यामुळे लोकांचे आरोग्य धोक्यामध्ये धोका निर्माण झाला. बरेचसे लोकांना अपेंडिक्स, डायरिया याचे जे शिकायता झाल्या.